हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, छान असं राईस घेऊन आले, पण कशाचं आहे ते तुम्ही ओळखा पाहू. आणि ओळखण्यापेक्षा आता तुम्हाला दिसेलच पुढं बघा. आणि खूप छान होतं हे. मी हे इंद्रायणी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे 2 वाटी, आणि छान वास येतं ह्याचं आणि मस्त होतं. हे रेग्युलरचं माझं तांदूळ आहे. हे जिरा राईस म्हणा किंवा पुलाव म्हणा, मी सगळ्याला वापरते. हे खूप छान असं फुलून होतं आणि चिटकतसुद्धा नाही. बघा, आता 1 चमचा मी तूप घातलेला आहे. छान तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे मस्त तुपामध्ये किंवा तेलामध्ये, काही हरकत नाही. तूप नसेल तर आपण तेलामध्ये भाजू शकतो. बघा, आता तेल गरम केले कुकरमध्ये आणि 1.5 चमचा मीठ टाकला आहे मी, कारण 2 वाटी आपलं तांदूळ होतं आणि बाकीचं सगळं जिन्नस म्हटलं तर चव यायला पाहिजे म्हणून. आता छान आपल्याला कांदा भाजायचा आहे आणि त्यासोबतच तमालपत्रसुद्धा भाजून घ्यायचं आहे. इथं लवंग नाही टाकलात तरी चालतं, लहान मुलं खाणार असतात त्यामुळं त्यांना समजत नाही खाताना, त्यामुळं लवंग मी घातलेला नाही आहे. बघा, आता जिरं मोहरी भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यासोबत आपल्याला हळद आणि लाल शिमला मिरची पावडर घालायचं आहे. लाल तिखट घालायचं नाही, आपला घरगुती शिमला मिरची पावडर घालायचं आहे. आता हे एकदा सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, खूप छान होतं हे, टोमॅटो भात म्हणतात त्याला, आणि घरी मी सारखं करते, मुलांना आवडतं म्हणून. आता कढीपत्ता घातलेला आहे आणि हे बघा, मी 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहे छान असं बारीक. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठंसुद्धा कट करू शकता. बघा, आता छान आपलं भाजलं गेलेलं आहे. मी 2 वाटी तांदूळला 2.25 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि एवढ्याशा पाण्यावर छान असा भात फुलून मस्त होतो. बघा, आता पाण्याला उकळी आल्यानंतर मग आपल्याला तांदूळ घालायचा आहे, त्यामध्ये व्यवस्थित सगळं घालून घ्यायचं आहे. कुकर गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं बेतानच बघून करायचं आहे आपल्याला. आता हे एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि प्रत्येकाचं कुकरचं वेगळं असतं, 3 शिट्टीमध्ये किंवा 4 शिट्टीमध्ये होतं कुकरचं भात आपलं. तर बघा, आता छान असं आपला भात झालेला आहे आणि शिट्टीचं वाफसुद्धा गेलेला आहे. बघा, किती छान मस्त असं फुलून भात झालेला आहे. टोमॅटो भात म्हणतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये मला सांगा. बघा, किती मस्त छान भात झालेला आहे आपला, चिकटलासुद्धा नाही. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.